SANGLI Gokulnagar परिसरात काही महिन्यांपूर्वीच पूर्व वैमनस्यातून खुनाची घटना घडली होती. पुन्हा याच परिसरात जुन्या गुन्ह्याच्या रागातून एका महिलेवर पहाटेच्या सुमारास तरुणांच्या टोळक्याने घरात घुसून हत्याराने वार केले. सदरची घटना ही मंगळवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास झाली. या हल्ल्यात मधु लखन इसरडे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरवून तिघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी गणेश राजेंद्र मडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अशोक किसन इंगळे, बशीर बाळू मुल्ला, नितीन बाळू ठोकळे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत, तर मुस्तक मुस्ताक सामनेवाले हा पसार झाला आहे. मंगळवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास गणेश मडे यांना फोन आला की अज्ञातांनी मधु इसरडे यांच्यावर हल्ला केला आहे. गणेश यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता मधु या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. जखमी मधु यांना इसरडे यांनी तातडीनं रिक्षातून SANGLIतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अज्ञातांनी मधु यांच्या डोक्यात, पोटावर, पोटात धारदार हत्याराने वार केल्याचं निदर्शनास आलं आणि यावेळी गणेश यांनी कोणी हल्ला केला असता विचारलं असता संशयित चौघांनी जुन्या गुन्ह्याच्या वाद्यातून घरात घुसून हल्ला केल्याचं त्यांनी सांगितलं आणि यानंतर त्यांना बेशुद्ध अवस्थेत पुढील उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. आणि या घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकांनी घटनास्थळी चक्री फिरवून संशयित अशोक इंगळे, बशीर मुल्ला आणि नितीन ठोकळे या तिघांना बारा तासात ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli, Gokulnagar.